आमच्या मनामध्ये अद्यापर्यंत कधी रुजली नाही, यापुढे रुजणार नाही याची मला खात्री आहे. गावातर्फे मी खात्री देऊ इच्छितो. तसेच ते गावामध्ये जे काही निवेदन वगैरे जो प्रकार झालेला आहे, तर जात म्हणून त्यांच्यावर अन्याय करण्याच्या संबंधानं तो घडलेला नाही आहे. विनाकारण गावामध्ये तलवारी घेऊन फिरणं, कमरेला जमया खाऊन फिरणं, दहशतीचं वातावरण निर्माण करणं आणि अशा विषयाच्या प्रवृत्तीच्या विरोधामध्ये तुमच्याकडे आम्ही सरकार मागणीच्यासाठी आलेलो आहे. आमच्या विरोधामध्ये त्यांनी तक्रार का दिली, कशासाठी दिली ती त्यांना माहिती असेल, परंतु गावाकडून जात म्हणून कधी आमच्याकडून अन्याय झालेला नाही, होणार नाही. आणि खऱ्या अर्थानं जर उदाहरण द्यायचं झालं तर मी SC पैकी मागासवर्गीयापैकी मातंग समाजाचा आहे. या गावचा सलग 20 वर्ष बिनविरोध उपसरपंच राहिलेला आहे. जर माझ्या गावामध्ये जातीयांध प्रवृत्ती असती तर इथल्या बहुसंख्य समाजामध्ये 4च घर आहेत माझ्या समाजाची. 20 वर्ष मी उपसरपंच राहू शकलो असतो का? जातीवाद माझ्या गावामध्ये असता तर. आणि विषय म्हणजे निवडणुकीच्या संबंधात मी उभा राहिलो, यांच्या समाजातला माझी 4 घरं असताना प्रचंड गावातल्या नात्या गोत्यातल्या माणसाच्या विरोधात निवडणुकीला त्यांना पाडलं आणि मला निवडून दिलं. जातीवाद माझ्या गावामध्ये आहे का? माझ्या गावामध्ये जातीवाद नाही. एवढंच मला सरकारला या निमित्तानं सांगायचं आहे की आमच्या गावाचा तुम्ही बारकाईने विचार करावा आणि आमची जातीयांध प्रवृत्ती नाही याची तपासणी करून आम्हाला न्याय द्यावा आणि त्यांना जात म्हणून मी त्यांच्यावर आम्ही अन्याय करणार नाही या संबंधातली या ठिकाणी मी गवाही देतो. त्यांची जी अतिरेकी प्रवृत्ती आहे ती थांबवावी एवढीच या अधिकाऱ्याच्या समोर मी विनंती करणार आहे.